निलंगा तालुक्यातील झरी येथे भरधाव वेगातील मालवाहू कंटेनर मोटरसायकलला धडक देऊन पलटी झाल्याने या विचित्र अपघातात दोन महिला व एक युवक असा तीन जणांचा चिरडून जागीच मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. याबाबतचे सविस्तर वृत्त असे. गुरुवार दिनांक एक फेब्रुवारी रोजी सकाळी सहाच्या सुमारास झरी येथील कृष्णा अर्जुन जाधव वय बावीस व त्यांची चुलती कस्तुराबाई परमानंद जाधव वय अडोतीस हे दोघेही मोटरसायकलवरून शेताकडे दूध आणण्यासाठी जात होते. यावेळी समोरून येणाऱ्या भरधाव वेगातील मालवाहू कंटेनरने मोटरसायकलला जोराची धडक दिल्याने मोटरसायकलवरील पुतण्या व चुलतीचा जागीच मृत्यू झाला. तसेच याचवेळी झरी तालुक्यातील माहेरवासी असलेल्या अक्षराबाई किसन सूर्यवंशी प्रातर्विधीसाठी जात होत्या, त्यांनाही या अपघातात कंटेनरने धडक दिल्याने त्यांचाही जागीच मृत्यू झाला. मयत तिघेही निलंगा तालुक्यातील झरी गावचे रहिवासी असल्याने संपूर्ण गावावर शोककळा पसरली आहे. या विचित्र अपघातात रस्त्यावर रक्तामांसाचा सडा पडला होता. तब्बल तीन तास कंटेनर पलटी झाल्याने निलंगा उदगीर मार्गावरील वाहतूक बंद होती. पोलिसांनी दोन क्रेन व एक जेसीबीच्या साहाय्याने अपघातातील कंटेनर रस्त्याच्या बाजूला करून वाहतूक सुरळीत केली.